नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहा, केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. यावेळी सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहेत. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचलण्याची योजना आखली आहे, ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 ते 20,000 रुपयांचे प्रोत्साहन दिले जाणार आहे. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणूनही काम करेल. केंद्र सरकारने नॅशनल मिशन फॉर नॅचरल फार्मिंगला मान्यता देण्याचे संकेत आज दिले. हा प्रकल्प देशभरातील 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबविण्यात येणार आहे. या मिशनसाठी अंदाजे 2500 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज राहणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरणाच्या हस्ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, म्हणजेच DBT मार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या योजनेचा पुरेपूर वापर करा. व्हिडिओ आपणाला पूर्णपणे आवडला असेल तर असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.